हॅलो, हाय, सगळ्यांना शुभ सकाळ. कसे आहेत तुम्ही सगळेजण? छान छान राहा. तर सकाळी आज चला म्हटलं आज माझी रांगोळीचा व्हिडिओ दाखवूया तुम्हाला. मी रोज रांगोळी काढते आणि साऊथ इंडियन स्टाईल रांगोळ्या मला छान जमतात. तर त्याचा छोटासा एक व्हिडिओ मी केलेला होता, तो टाकला आहे. तर छान आजची सकाळ छान रांगोळीने सुरुवात केली. रांगोळी वगैरे काढून झाली. नंतर मुलीला डब्बा द्यायचा होता हॉस्टेलला. मुलगी हॉस्टेलला राहते म्हणून तिचे पप्पा घेऊन जातात डब्बा. म्हणजे जेव्हा वेळ भेटतो तेव्हा मी डब्बा देते तिच्यासाठी. दोघे आहेत हॉस्टेलला म्हणून दोघींसाठी डबा पॅक करत होती. तर एकीला आवडते चपाती, एकीला आवडतो राईस. म्हणजे तिला खाण्याचा प्रॉब्लेम म्हणून तिला राईस पटकन खाल्ला जातो. तर देते स्वीट पोटॅटो हे संध्याकाळी हा खाण्यासाठी. स्वीट पोटॅटो, त्याच्यात थोडंसं दूध, थोडीशी साखर. ऑलरेडी ते स्वीट असतात म्हणून थोडंसं साखर टाकली आहे. हा संध्याकाळचा स्नॅक्स आहे आणि सकाळसाठी दिलेला आहे चपाती, भाजी आणि एकीला त्याच भाजीमध्ये राईस टाकून अशी थोडीशी फोडणी देऊन दिलेली आहे. भाजी आहे लाल माठाची भाजी. तो हॉस्टेलला जेवण नाही मिळत चांगलं, खरंच नाही मिळत, तरी पोरी राहत आहेत. त्याच्यामुळे हवं तेवढा मी घरून देण्याचा प्रयत्न करते पोरींना. तेवढंच एक त्यांना पण छान वाटेल. ते कसं असतं ना, पोटातूनच सगळे मार्ग मोकळे होतात. त्यांचं ते पोट हॅपी राहील, त्यांचा आत्मा तृप्त होईल खाल्ल्याने, तर ते अभ्यासही छान करतील. हा एकच हेतू होता माझा, बाकी काहीच नाही. आणि त्या लाल भाजीमध्येच मी भात फ्राय करते, छान लागतो हां, टेस्ट खूपच छान असते. आणि थोडंसं तूप पण टाकते, म्हणजे थोडी चव पण येते त्याच्याने. आणि हे आलू खूप आवडतात त्यांना, म्हणजे थोडेसे असे फ्राय केलेले आहेत, जास्त तेलात तळलेले नाही आहेत पण फ्राय केले आहेत. आणि त्याच्यावर मी माझा मसाला टाकलेला आहे, माझा सिक्रेट मसाला. त्याच्याने टेस्ट खूप छान येते. तेव्हाच्या तेव्हा मसाला करते, म्हणजे तो स्टोअर करून ठेवला तरी छानच लागतो. तर मग मी असे ना ते खूप साऱ्या भाज्यांमध्ये ना अशा फ्राय केल्या ना, त्या भाज्यांमध्ये मी तोंडली फ्राय, बटाटा फ्राय, आरवी फ्राय याच्यामध्ये मी टाकते असे हे मसाले, खूप छान लागतात. मुलं पण म्हणजे एक तोंडी लावायला पण डिश होते आणि मुलं खूप आवडीने पण भाज्या खातात. अर्थातच हॉस्टेलमध्ये मुलं असतात म्हणून एक आईला वाटतं की त्यांच्या पोटामध्ये सगळंच जायला पाहिजे, कार्ब्स, प्रोटीन, सगळेच न्यूट्रिएंट्स जायला पाहिजे. तर हा एक हेतू होता. लाल माठ चांगलाच आहे हेल्थसाठी. म्हणजे सगळेच हेल्दी फूड देण्याचा प्रयत्न करते. हॉस्टेलमध्ये बिलकुल मिळत नाही हेल्दी फूड. तर व्हिडिओ कसा वाटला तेही सांगा आणि छान छान कमेंट्स करा, व्हिडिओ शेअर करा. Thank you so much.